नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते बारा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये आहे गुलछडी भाव दोनशे रुपये प्रति किलो गुलछडी आज मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाव ऐश्वर्या येलो साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाव वा, भाग्यश्री वाईट चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाव पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी आठ रुपये ते बारा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याचे पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू सोळा रुपये ते बत्तीस रुपये पिवळा झेंडू पंधरा रुपये ते तीस रुपये लाल झेंडू मटा पंधरा रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोपी आहे पाच रुपये ते बारा रुपये प्रति प्रतिगड्डे आज सोपेची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस मुलांचा बंच वीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजार भाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत जर्बेरा दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच कार्नेशन पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची साठ रुपये ते शंभर रुपये प्रतिपंच आज गुलछडी काडी सिंगलची डबलची पिंक डिझी तीस रुपये ते चाळीस रुपये कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच बोर्डेज गुलाब टुकडा तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयंत सूर्यफूल एकशे पन्नास रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज शोभेवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापाऊ दहा रुपये ते पंधरा रुपये दहा पुलाचा पाऊच सोनचा पॅसा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमान मध्ये दे उपलब्ध आहेत जिप्स पिला पन्नास रुपये ते शंभर रुपये आज आहे लिलीबंदर सात रुपये ते आठ रुपये प्रतिपंच बिजली बाजारभाव वीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाव सेंट वाईट चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज सेंट वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच पाच रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे उलछडी काडी सिंगलची पंचवीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज उलछडी काडी सिंगलची मार्केट वेगळी आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे उपलब्ध आहेत पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केट मिळतलेली कलर गुलाब वीस फुलांचा बंच तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद